तुम्ही बघू शकता kalingad मिल्कशेक बनवून किती छान झालेला आहे. कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकाल. वा, चला तर मग आज बनवूया kalingad milkshake. Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. आपण बनवत आहोत kalingad मिल्कशेक खूप वेगळ्या पद्धतीचं. चला तर मग kalingad कट करून घेतलेलं आहे तर ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊया. तुम्ही करून घेतलेलं आहे kalingad आणि सर्व kalingad आपल्याला जेवढं बनवायचं आहे त्याप्रमाणे. यामध्ये आपण दोन चम्मच साखर घालून घेऊया, दूध घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल. आणि छान झाकण लावून मिक्सरला फिरून घेऊया. अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच सब्जा घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून ठेवून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल ज्यूस बनवून रेडी झालेला आहे. चला तर मग आपण ज्यूस गाळू. तर तुम्ही बघू शकाल याप्रमाणे आपण छान ज्यूस गाळून घेऊया. सर्व ज्यूस आपण गाळून घेऊ शकतो, तुम्ही बघू शकाल. चला तर मग तुम्ही बघू शकाल आपला ज्यूस रेडी झालेला आहे. चला तर मग सर्व करून घेऊया. इथे मी आईस क्यूब घालून घेते, दोन्ही ग्लासमध्ये आईस क्यूब घालून घेते आणि सब्जा आपण भिजत टाकला होता तो एक एक चम्मच घालून घेते. आणि छान कट केलेलं बारीक kalingad घालून घेऊया. दोन्ही ग्लासमध्ये kalingad घालून घेतलं आणि kalingad मिल्कशेक आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. मग आपला kalingad मिल्कशेक बनवून रेडी आहे. तुम्हाला ही kalingad मिल्कशेकची खूप वेगळ्या पद्धतीची रेसिपी आवडली असेल तर sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त.